सावर रे मना भाग बत्तीस. आई, तुम्ही सर्वांनी जेवून घ्या, मी भेटतो तुम्हाला थोड्या वेळाने, असं म्हणून त्याने स्वरांकडे पाहिलं तर ती मान दुसरीकडे करून उभी होती. तो समजून गेलेला होता की ती खूप रागावलेली आहे म्हणून. पार्थ त्याला आवाज देत अण्णा आले. त्या सर्वांचं लक्ष त्यांच्याकडेच गेलं. पार्थ, वैभवी आणि शुभमचं चल लग्न झालेलंच होतं, पण मला तुझ्याशी सुद्धा थोडं बोलायचं होतं. ताई, तुम्ही येथेच आहात ना, असं बोलून त्यांनी छायाला आवाज देऊन बोलावून घेतलेलंच होतं. छाया देखील लगेच तेथे आलेलीच होती. पण इकडं स्वरा आणि रियाने तिच्याकडे पाहिलं. रियाने मगाशी तिला पाहिलेलंच होतं, पण स्वरा ती आता खूपच अस्वस्थ झालेली होती. तिला बघून पार्थ, मी तुला पुन्हा एकदा छायासोबत लग्न करण्यासाठी विचारत आहे, तुझा काय विचार आहे ते सांगू शकतो, अण्णा त्याच्याकडे आणि नंदाकडे बघून म्हणालेच होते. हे ऐकताच स्वराने पार्थकडे मान करून पाहिलं, जो अण्णाकडे बघतच होता. तिने पटकन रियाचा हात घट्ट पकडला, कारण तिला हे ऐकून खूपच बेचैनी वाटू लागलेली होती. पार्थ, काय उत्तर देतोस तू, याची तिला हुरहुर लागलेलीच होती. पण तिची ही चलबिचल छायाच्या नजरेतून काही सुटत नव्हती. मगाशी देखील याच मुलींकडं पार्थ बघत होता हे तिने नोटीस केलेलंच होतं. नंदा यांनी काही न बोलण्याचं ठरवलं, कारण आता उत्तर पार्थलाच हवं द्यावं लागणार होतं ना म्हणून. पार्थ म्हणाला, अण्णा, ही योग्य वेळ नाही आहे हे सर्व बोलायची, यावर आपण नंतर बोलूयात की. पण त्याचं हे उत्तर ऐकून अण्णाला थोडा धीरच वाटला. त्याला वाटलं तो या लग्नासाठी तयार होईलच म्हणून त्यांनी देखील जास्त न बोलता अण्णा म्हणालेत, ठीक आहे, सगळा कार्यक्रम झाला की उद्या होतो मी तुझ्या तुझ्या घरी येतो आणि मग काय आपण ते बोलून घेऊया, असं बोलून त्यांनी निरोप घेतला. छाया देखील त्यात दात दाखवतच स्माईल करून निघून गेली. तिला आनंदच होता पार्थशी लग्न करण्याचा. स्वरा म्हणाली, आंटी, मी वॉशरूमला जाऊन येते. स्वराच्या तोंडातून शब्द फुटत नव्हते. ती आता रडण्याच्या रडायच्या मार्गावरच होती. आता तिला पार्थने फसवल्याची फिलिंग आतून जाणवू लागली होती, कारण त्याने त्या माणसाला लग्नासाठी नकार न देता त्यावर बोलूया असं म्हणालेलाच होता म्हणून. आणि हेच तिच्यासाठी त्रासदायक वाटत होतं तिला. त्याने अजूनही तिला स्पष्ट काहीच सांगितलेलं नव्हतं. त्याने रात्री तिला कॉल करून कर्नाटकला बोलावून घेतलं, पण ती कोणत्या बेसवर इकडं निघून आली हेच तिला समजत नव्हतं.
नंदा म्हणाली, रिया तुझ्यासोबत तूही जा बेटा. नंदा रियाकडे बघत म्हणाली होती. त्यांनी स्वराच्या डोळ्यातलं पाणी बघितलेलंच होतं. त्या दोघी एका बाजूने गेल्यावर नंदांनी पार्थ पार्थकडे रागानं पाहिलं. जो स्वरा जात होती तिच्या पाठमोऱ्या आकृती आकृतींकडे बघत होत्या. तू त्या अण्णाला हे लग्न होऊ शकत नाही हे उत्तर द्यायला हवं होतंस ना, नंदांनी त्याला म्हणाल्या होत्या. पार्थ म्हणाला, अम्मा प्लीज, मी सकाळपासून खूप थकलेलो आहे ग. आता ही वेळ होती अण्णासोबत बोलायची. वैभवीची पाठवणी झाली आणि वरात घरी पोचली की मी येतो. तू स्वरा आणि रियाला घेऊन घरी जाणार आहेस की शुभमच्या घरी तुम्ही येत आहात? त्याला आता जास्त काहीच बोलायचं नव्हतं. नंदा म्हणाली, तस असं तोंड घेऊन तू तिला शुभमच्या घरी घेऊन जाणार आहेस का? बघितलंस का तू तिच्याकडे? नंदा रागातच म्हणाल्या. अम्मा तुला काय बोलायचं आहे? त्याने केसांवरून हात फिरवत म्हणाला होता. जास्त उशीर करू नकोस, जे करायचं आहे ते लवकर कर, नाहीतर काही साध्य होणार नाही आहे. असं बोलून त्या स्वरा ज्या दिशेने गेली होती त्या दिशेने गेल्या. नंदा यांच्या बोलण्याचा अर्थ पार्थला समजलेलाच होता त्या काय बोलायचा प्रयत्न करत होत्या म्हणून. तो त्या गेल्या त्या दिशेने बघत होत्या. अम्मा मला सगळं समजतंय ग, पण मला घाईत काहीच करायचं नाही आहे. हे माझं पहिलं प्रेम आहे ना, ज्याची जाणीव होऊन जास्त काल उलटलेला नाही आहे, म्हणून मला अजून वेळ हवा आहे. पण आता वाटत आहे की नाही. तो मनात विचार करतच होता. तो संदीप म्हणाला, पार्थ शुभम बोलवत आहे रे तुला. संदीप त्याला बोलवायला आलेलाच होता. ते दोघेही शुभम उभा होता तेथे त्या पाच सहा मित्रांसोबत उभे राहिलेलेच होते. वैभवी तिच्या माहेरांच्या माणसांना भेटत होती. पार्थ म्हणाला, काय मग कसं वाटतंय, खुश आहेस ना तू? असं म्हणत पार्थने त्यांच्या खांद्यांवर हात ठेवत म्हणाला. शुभम म्हणाला, मी तर खुशच आहे, जरा दोन मिनिटं. असं म्हणून त्याने बाकीच्या मित्रांना सांगून पार्थला एका बाजूला घेतलं. अरे काय झालं, काय करतोय तू, काही प्रॉब्लेम आहे का? शुभम त्याला असं बाजूला घेऊन आला म्हणून त्याने त्याला विचारलंच होतं. तू मला सांग काय प्रॉब्लेम आहे ते. ते वैभवीच्या बाबांचं मी बोलणं ऐकलेलंच आहे असं म्हणून तो सगळं सांगू लागला होता. कसं ते आमचा दुसरा जावई तुमचाच मित्र पार्थ होणार आहे म्हणून, आणि छायाचं लाजणं जे सगळं त्याने सांगितलेलंच होतं. तो जसं जसं सांगत होता तशा त्याच्या हाताच्या मिठी आवडतच होत्या. हे सगळं काय आहे पार्थ? तू स्वराला इथे बोलावून घेतलेलं आहेस ना, मग आता कोणाची वाट बघत आहेस तू? जे आहे ते सांगून का टाकत नाहीस त्यांना?
शिवमला आता त्याची काळजी वाटू लागलेलीच होती. पार्थ म्हणाला, हे चिल यार, तू आता या गोष्टींचा जास्त विचार करू नकोस, वैभवीकडे लक्ष दे आणि हो, तू काळजी करू नकोस, मी सगळं ठीक करीलच. असं म्हणत त्याने शिवमला वैभवीच्या बाजूला उभं केलं आणि फोटोशूट सुरू झाला. इकडं स्वरा वॉशरूममध्ये जी आली तेच मागून रिया होतीच. तिने लागलीच वॉशरूमचा दरवाजा बंद केला आणि फिरकी तर स्वरा दोन्ही हात तोंडांवर झाकून जोरजोरात रडत होती. रिया म्हणाली, काय झालं स्वरा? स्वरा अगं तू अशी का रडत आहे? प्लीज तू शांत हो आधी. असं म्हणून तिने तिला जवळ घेतलं. तसे स्वरा रियाला मिठी मारून रडू लागली होती. स्वरा म्हणाली, तो तू किती वाईट आहे ना गं, मला इकडं बोलावून घेतलं हे असं बघण्यासाठी का गं? पुन्हा त्याने माझा अपमान केलाच ना, पुन्हा अजून सहन नाही होत गं रिया माझ्याकडनं. असं म्हणून ती खूप मोठ्याने रडू लागली होती. तिचं रडणं बघून आता रियाच्या सुद्धा डोळ्यात पाणी आलेलंच होतं आणि पार्थचा सुद्धा राग तिला येतच होता. रिया म्हणाली, तू आधी शांत हो, तू शांत हो बघू. असं म्हणत ती तिच्या पाठीला रब करू लागली होती. स्वरा म्हणाली, मला मला येथे नाही राहायचं गं, आपण आताच्या आता इथून जाऊया आपल्या घरी. ती मिठीतून बाहेर येत हट्ट करू लागलीच होती. रिया म्हणाली, होय जाऊया आपण आपल्या घरी, पण अशोक सरही आहेत ना गं आपल्यासोबत. तुला जर त्यांनी असं बघितलं तर त्यांना काय वाटेल? त्यांनासुद्धा वाईट वाटेलच ना. त्यांना काय सांगणार आहे मग आपण का बरं चाललो म्हणून? स्वरा तिला धीर देत ती विचारू लागली होती. तोच दरवाजांवर आवाज आला. नंदा म्हणाली, स्वरा बेटा. हा आवाज नंदा यांचाच होता, ज्या त्यांच्याच मागे येत होत्या. पण त्या तेव्हा दरवाजा बंद म्हणून त्या बाहेरून आवाज देतच होत्या. त्यांच्या आवाजाने स्वराने पटकन तोंडांवर पाणी मारलं. रियाने तिला लगेच पर्समधला नॅपकिन काढून दिला आणि थोडं चेहऱ्यांवर हात टॅप करत तिने स्वतःला आरशात पाहिलं. सर्व ठीक वाटलं. जेव्हा रियाने जाऊन दरवाजा उघडला होता. स्वरा दरवाजा उघडताच आत आल्या होत्या आणि तिच्याकडे पाहिलं तर तिचा चेहरा रडून रडून लाल झालेला झालेलाच होता. पण त्यांनी तिच्या मनाची हालत बघून काही न विचारताच, चला तुम्ही दोघी, आपण जेवण करून घेऊयात का? असं म्हणत त्या हलक्या हसल्या आणि म्हणाल्या. स्वरा म्हणाली, आंटी मला. स्वरा बोलतच होती की, हो हो आंटी, चला आपण जेवण करून घेऊया. रियाने लगेच त्यांना वेगळं वाटू नये म्हणून होकार दर्शवलाच होता. स्वराला तिने नजरेनेच खुणावलं की प्लीज.
चल. तिने देखील जास्त काही नकार न देता होकारच देत तिघीही जेवायला निघून गेल्या. सगळ्या पंक्ती बसलेल्याच होत्या. मस्त केळीच्या पानांवर जेवण वाढलेलं वाढलं गेलं होतं. त्या तिघी देखील तिथेच एका जागेवर बसल्या होत्या. थोड्या वेळांसाठी का असेना, पण स्वराचं मन दुःखी विचारातून बाहेर पडलेलंच होतं. कारण तिथलं जेवण आणि जेवणाची वाढण्याची पद्धत ती अगदी कुतूहलाने पाहतच होती. रियासाठी देखील नवीनच अनुभव होता. पण इकडं पार्थची नजर स्वराकडे लागलेलीच होती. आता त्याने तिचं निरीक्षण केलं होतं. तो एका बाजूला उभा राहून सजावटीसाठी केलेल्या मोठ्या ऑर्डर्स बघत होता. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.